डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मदिनानिमित्तानं खालापूरमध्ये स्वच्छता अभियान हजारो श्री सदस्य सहभागी झाले होते. तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडाच्या वतीनं हे अभियान राबवण्यात आलंय. आपल्या निरूपणातनं अनेकांचे संसार सुस्थित करणारे आणि सेवाभावी कार्यातनं समाजाची सेवा कशी करता येईल हे कृतीतनं दाखवणारे तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मदिनानिमित्तानं डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा ह्यांच्या वतीने डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी आणि डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनात खालापूर तालुक्यामध्ये श्री सदस्यांच्या माध्यमातून स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. शाळा, ग्रामपंचायत कार्यालय, दवाखाने, तहसील कार्यालय, पोलीस ठाणे, शासकीय वैद्यकीय उपकेंद्र यासारख्या अनेक शासकीय कार्यालयाच्या आजूबाजूचा परिसरही स्वच्छ केला गेलाय. ओला आणि सुक्या कचऱ्याचं विलगीकरण करत योग्य प्रकारे विल्हेवाटही लावण्यात आली. हजारोंच्या संख्येनं आलेल्या श्री सदस्यांनी स्वच्छता करण्यासाठी लागणारे स्वतः अनित परिसराचा कायापालट केलाय. अनेक टन कचरा साफ करून रोगराईपासून नागरिकांना दूर ठेवण्याचं कार्य झाल्याचं अनेकजण बोलत होते. तर कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता हे श्री सदस्य स्वच्छा कर स्वच्छता करत असताना शासकीय कार्यालयाच्या परिसराला यात्रेचं स्वरूप आलेलं होतं. यावेळी अनेक ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडाचे आभार मानले.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा अलिबाग व आदरणीय आप्पासाहेब धर्माधिकारी व सचिनदादा यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रुप ग्रामपंचायत होणार हद्दीतील ग्रामपंचायत कार्यालय, आरोग्य केंद्र आणि जिल्हा परिषद, रायगड जिल्हा परिषद तिन्ही गावातील सर्व शाळा यांची स्वच्छता केल्याबद्दल मी सरपंच श्री प्रकाश विठ्ठल पाटील व ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व श्री सदस्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो की अतिशय चांगलं काम या ठिकाणी, स्वच्छतासारखे चांगले काम या ठिकाणी केलं, त्याबद्दल त्यांचा आभार आणि त्यांना धन्यवाद देतो.